नमस्कार, कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मी सुनील लाडगे, पालघर संस्कृती या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, सध्या पावसाळा जोरात चालू आहे आणि इकडे आमची शेती म्हणजे पेरणीचे काम तर मित्रांनो झालं आहे. आता हे खेड काढला आहे, म्हणजे आता आपण भात लावायला चालू करूच 5-6 दिवसांनी. आणि इकडे समोरच गंभीरगड आहे आमचा, गंभीरगड फोर्ट. तर तुम्हाला आमची शेती दाखवतो कशी आहे ती. तर बघा, इकडे काजू आहे, आंबा आहे, असे भरपूर झाडं लावले आहे. इकडे खजोरे आहे, इकडे पण मित्रांनो आंबा आहे बघा. आणि हे बांबू म्हणजे याचे वास्ते निघतात, ते खायचे असतात. तर इकडे समोर आम्ही भुईमुग पेरला आहे, तुम्हाला दाखवतो कसं आम्ही पेरतो ते आणि तुम्ही कसं पेरतो ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. तर चला दाखवतो मित्रांनो. तर हा आमचा भुईमुग आहे, इकडे आहे बघा, म्हणजे सुंदर असा हिरवगार झाडी झाली. आणि ह्या भागाला आमचे घर आहे, म्हणजे गाव आहे. तर आता आपण पुढे जाऊ गंभीरगडच्या पायथ्याशी, तिकडे पण प्लाट आहे. आणि हा इथे गंभीरगड आहे, पण तो धुक्याने पूर्ण नाहीसा झाला, भरपूर धुका आहे. तरी पण मित्रांनो, आपल्या डहाणू तालुक्यामध्ये पर्यटन स्थलावर बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे वाघाडीचा भीमबांध, आमचा हा गंभीरगड आमच्या पायथ्याशी जो आहे तो, आणि असे काही वॉटरफॉल आहेत, म्हणजे धबधबे आहेत, गडकिल्ले आहेत. तर अशा ठिकाणी आज म्हणजे उद्यापासून जून जुलैपासून 1 जुलै ते सप्टेंबर महिन्यापर्यंत मित्रांनो बंदी आहे. तर जावा पण सांभाळून जावा. आम्हाला तर मित्रांनो समोरच आहे इथे, म्हणजे आमच्या प्लाट आहे इथे, तर आम्ही तर कधी पण जाऊन येऊ शकतो. तर बघा शेती, तिकडे भात पेरला आहे, ते हिरवंगार दिसतं ते.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हे मित्रांनो, खेड काढलं आहे भात लावायला नांगराने. सध्या आमच्याकडे ट्रॅक्टर नाहीच आहे, तर सध्या आपण पारंपरिक शेतीच करतो आणि पीक पण मित्रांनो पारंपरिक असतं. हे भात आहे इकडे. घियाचा ना, घे ना. तर चला, एवढं इथलं बघून झालं.